शासन व प्रशासनाच्या विरुद्ध जिंकू किंवा मरू अशा उपोषणकर्त्यांचा निर्धार. बेमुदत आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी एका सेवानिवृत्त महिला शिक्षिकेची प्रकृती ढासळली. उपचारासाठी CPRमध्ये केले दाखल. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे सुरू असलेल्या कोळी महादेव जमातीच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बेमुदत आमरण उपोषणाचा तिसरा दिवस. आजचा दिवस म्हणजे संविधानिक हक्काच्या पायमल्लीचा व संपूर्ण आदिवासी कोळी महादेव, टोकरे कोळी, कोळी ढोर, कोळी मल्हार, डोंगर कोळी या अनुसूचित जमातीचे जिल्हा परिषद कोल्हापूरमधून 32 सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक व शिपाई तसेच इतरांच्या दृष्टीने कसोटीचा काळ सुरू झाला आहे. आज कन्याकुमारी उर्फ सारिका नाईक यांची BP कमी झाल्याने मेडिकल टीमने त्यांना CPR Kolhapur हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. तर संपूर्ण उपोषणकर्त्यांच्या वैद्यकीय तपासणीकरिता CPR व सर्व्हिसेस हॉस्पिटलच्या 2 गाड्या व वैद्यकीय टीम दाखल झाले आहेत. अजूनही 2-3 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावलेली असल्याने रेड अलर्ट सुरू झाला आहे. आता शासन व प्रशासनाविरुद्ध जिंकू किंवा मरू या निर्धाराने बेमुदत आमरण उपोषणाची तीव्रता वाढवली जाणार आहे. यामध्ये काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील असा इशारा दिला आहे. ऐन गणेश उत्सवाच्या उत्सवातही आपल्याला न्याय व संविधानिक मागण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचारी बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत. तरीही प्रशासन लोकप्रतिनिधींना कोणतेही सोयरसुतक दिसून येत नाही. विघ्नहर्ता गणराया यांना कधी सद्बुद्धी देणार याचे उत्तर येणारा काळच देईल. सातत्याने मुकाटपणे अन्याय सहन करणाऱ्या कोळी जमातीने जर ठरवले तर अनेक लोकप्रतिनिधींचा पराभव करण्याची ताकद निश्चितच आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्याविषयी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोर, कोळी डोंगर जमातीत असंतोष निर्माण होत आहे. एखाद्याचा बळी गेल्यावर प्रशासन व लोकप्रतिनिधी जागे होणार आहेत का, असा संतप्त सवाल उपोषणकर्त्यांच्यामधून विचारला जात आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतः महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी एस. कार्तिकेयन यांना 15 दिवसात पेन्शनचा प्रश्न निकालात काढण्याच्या सूचना नामदार शंभूराज देसाई, नामदार क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, जिल्हा परिषदेचे पक्षप्रतोद विजयराव भोजे, शिवसेना नेते, कार्यकर्ते व कोळी जमातीच्या शिष्टमंडळाच्या उपस्थितीत दिल्या होत्या. दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांच्या सूचनेला वाटाण्याच्या अक्षता लावण्यात आल्या, याबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी चंद्रकांत माने.